महात्मा गांधी स्वच्छता पंधरवड्यानिमित्त वावेघर ग्रामपंचायतीच्या वतीने स्वच्छता अभियान. वावेघर ग्रुप ग्रामपंचायतीच्या वतीने महात्मा गांधी स्वच्छता पंधरवड्यानिमित्त वावेघर बाजारपेठ आणि गावातील परिसर स्वच्छ करण्यासाठी सरपंच गीतांजली गाताडे, उपसरपंच जगन्नाथ चव्हाण, ग्रामसेवक निवृत्ती आंधळे यांच्यासह ग्रामस्थांनी स्वच्छता अभियान राबवले. या स्वच्छता मोहिमेत ग्रामपंचायत सदस्या रेश्मा माळी, अमृता माळी, मनोज केदारी, चंदन माने, रवी राठोड, पारुबाई राठोड, शारू चव्हाण, ऋतिका माळी, भावेश माळी, दीपक बर्वे, गुरुनाथ माळी, निशा घरत, उर्मिला खारकर, नवसंजीवनी महिला ग्रामसंघ, CRP Pranay Mali, Gurunath Gatade, Bhupendra Mali, Rehana Hussain, doctor Dheeraj Jain, ग्रामपंचायत कर्मचारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. राकेश खराडे, Sanwad Marathi Live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.